समाजोपयोगी उपक्रमात नेहमी अग्रेसर असणाऱ्या क्रांतिवीर मित्रमंडळ भोरवाडी जुन्नर यांच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त आयोजित मातोश्री स्वर्गीय श्रीमती शैला श्यामशेठ दैतुले यांच्या स्मरणार्थ एक पेड माँ के नाम या संकल्पनेनुसार वृक्षारोपण व गावातील महिलांना फळझाडे रोपे वाटण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी गणपतीची महाआरती संतोष भालेराव व निलेश शिंदे यांच्या हनुमान सेवा मंडळ बोरी खुर्द साळवाडीच्या ढोल पथकाच्या वादनात एपीआय महादेव शेलार, जुन्नर पोलीस स्टेशनचे पीएसआय रघुनाथ शिंदे, वन विभागाचे शिवनेर भूषण मेजर रमेश खरमाळे, बाजार समिती संचालक माऊली खंडागळे, अखिल भारतीय मराठा महासंघ जुन्नर तालुका महिला अध्यक्षा शोभा पाचपुते यांच्या शुभ हस्ते पार पडली. तदनंतर मान्यवरांच्या हस्ते उपस्थित महिलांना विविध प्रकारच्या फळझाडांचे वाटप करण्यात आले. मंडळाचे अध्यक्ष महेश भोर, उपाध्यक्ष कृष्णा भोर यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मंडळाच्या कार्याचा आणि गणेशोत्सव काळात राबविलेल्या समाजोपयोगी उपक्रमाचे कौतुक करून एपीआय महादेव शेलार यांनी डॉल्बी व गुलालमुक्त विसर्जन मिरवणूक काढण्याचे आवाहन करताच सर्व कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवून पारंपरिक वाद्य वाजवून मिरवणूक काढण्याचे जाहीर केले. जुन्नर पोलीस स्टेशनचे पीएसआय रघुनाथ शिंदे यांनी भोरवाडीमधील बालपणीच्या आठवणींना उजाळा देत मंडळाच्या स्थापना काळापासूनच्या राबविलेल्या विविध उपक्रमांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. शिवनेर भूषण मेजर रमेश खरमाळे यांनी एक पेड माँ के नाम संकल्पनेची प्रशंसा करून सामाजिक कार्यकर्ते सागर दैतुले यांनी मंडळामार्फत राबविलेल्या अनेक उपक्रमांची माहिती घेऊन झाडे लावण्याचे आवाहन करून त्याचे महत्त्व विशद करून जास्तीत जास्त झाडे लावा, झाडे जगवा आणि निरोगी आयुष्य जगा असे आवाहन उपस्थितांना केले. शिवसेना उबाठा गट तालुका प्रमुख व कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे संचालक माऊली खंडागळे यांनीही मातोश्री स्वर्गीय शैला दैतुले यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करून महिलांना दिलेल्या रोपांचे जतन करावे व प्रत्येकाने किमान एक तरी झाड आपल्या आई-वडिलांच्या स्मरणार्थ लावावे, जेणेकरून ते त्या रूपाने त्यांच्या आठवणी आपल्याजवळ राहतील असे भावनिक आवाहन केले. विरोबा महाराज पतसंस्थेचे चेअरमन सचिन निलख यांनी उपस्थितांचे स्वागत करून मंडळाच्या कार्याची माहिती विशद करून मंडळाच्या कार्याच्या जोरावर यावर्षी देण्यात येणारा आदर्श गणपती मंडळ पुरस्कार क्रांतिवीर मंडळाला देण्यात यावा असे आवाहन पोलीस प्रशासनाला केले. याप्रसंगी नारायणगाव आणि जुन्नर पोलीस स्टेशनचे अनेक पदाधिकारी आणि कर्मचारी, उद्योजक वैभव काळे, सचिन निलख, सुनील पवार, दत्तात्रय भोर, माऊली निलख, सुनीता भोर, खंडू भोर, रोहिदास भोर, मामावडे भोर, क्रांतिवीर महिला ग्रुपच्या अपर्णा दैतुले, वैशाली शिंदे, पूनम पाचपुते, छाया पाचपुते, अंकिता भोर, अनिता भोर, पल्लवी भोर, रुपाली पाचपुते, रेश्मा भोर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनोहर पाटाडे सर आणि मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विरोबा महाराज पतसंस्था उपाध्यक्ष देविदास भोर तर आभार मंडळाचे खजिनदार गणेश शिंदे यांनी केले.
2003 सालापासून, मी पाचवीला असल्यापासून या मंडळात आहे आणि लहानपणापासून जे काही मंडळ उपक्रम राबवत आहे, 2003ची लेवल पाहिली, आज 2025मध्ये जर त्याच्यात प्रकाश टाकायचा प्रयत्न केला तर आपण यावर्षी जे काही उपक्रम राबवले ते खरंच समाज उपयोगी असे उपक्रम आहेत. आणि नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री शेलार साहेब यांनी तर पूर्ण नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये डीजे मुक्त गणपती उत्सव कसा साजरा करता येईल त्याच्यावरती त्यांनी कटाक्षाने लक्ष दिले आणि खरं तर त्यांचं या बाबतीत खूप मी अभिनंदन करतो, कारण पूर्ण जिल्हा तालुक्यामध्ये आमचे 4 पोलीस स्टेशन आहेत, पण फक्त नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये फक्त डीजे मुक्त गणपती उत्सव साजरा होतोय. हे तर खरं सर्व त्यांचं श्रेय आहे. जुन्नरकरांनी आणि ह्या वर्षी नारायणगाव पोलीस स्टेशनचा पहिला नंबर आलेला आहे, त्याबद्दल पण त्यांचे खूप खूप अभिनंदन. त्यांनी चार्ज घेतल्यापासून पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सर्व काही व्यवस्थित चाललेलं आहे, सर्वांचं सहकार्य आहे. पोलीस स्टेशनची बिल्डिंग त्यांच्या कार्यकाळामध्ये नवीन झालेली आहे आणि नारायणगावला एक प्रशस्त असं पोलीस स्टेशन मिळालेलं आहे. खरं तर तिथला जो प्रभारी असतो त्याची ही पावती आहे की त्यांनी केलेल्या कामाची ही पावती त्यांना मिळालेली आहे आणि आपल्या सर्व नागरिकांचं त्यांना असलेलं सहकार्य आहे. खरं तर आम्हाला हे जुन्नरमध्ये सुद्धा करता आलं नाही, म्हणजे आजही पण गणपती विसर्जन झाला आमच्याकडे, 5वा दिवस झाला, 7वा झाला, काल 9वा दिवस झाला, पण डीजे मुक्त हे आम्हाला करता आलं नाही तिकडे, पण ते सरांनी करून दाखवलं या ठिकाणी आणि तुम्ही सर्वांनी त्यांना सहकार्य केलं. आणि या ठिकाणी जे काही समाज उपयोगी प्रोग्राम्स तुम्ही राबवले त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर झालं, आज झाडं लावण्याचा जो प्रोग्राम आहे तो, किंवा बाकीचे जे काही घेत आहे, ह्याच्या आधी मला वाटते 2-3 दिवसापूर्वी तुमच्या डान्स स्पर्धा झाल्या, त्या पण मी बऱ्याचशा जणांच्या स्टेटसला पाहिल्या. ती बऱ्यापैकी आता बंद झालेली प्रथा आहे, पण भोरवाडीमध्ये पहिल्यापासून ही प्रथा चालू आहे की आपण रेकॉर्ड डान्स स्पर्धा दरवर्षी घेता. म्हणजे ही प्रथा आता शक्यतो कुठं तालुक्यात मला वाटते कुठे राहिलेली नाही रेकॉर्ड डान्स, फक्त भोरवाडीत पाहायला मिळते. असेच नवनवीन उपक्रम राबवत चला, नवीन येणारे मंडळाचे अध्यक्ष असतील, बाकी सदस्य असतील, त्यांना याच्यापासून प्रेरणा मिळत जाईल. आणि विशेष म्हणजे सर्व मोठ्या लोकांनी लक्ष थोडं बाजूला काढून नवीन पिढीकडे मंडळ सोपवलंय, ही खूप चांगली बाब आहे. आणि त्यांनी पण ते त्यांच्या कृतीतून त्यांनी दाखवून दिलंय की आम्ही सुद्धा ते व्यवस्थित सांभाळून गावकऱ्यांचा सपोर्ट घेऊन आम्ही ते मंडळ व्यवस्थित चालवू शकतो. खरं तर आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि मला माझ्याच गावात बोलवल्यासारखं पुन्हा वाटते, त्याच्याबद्दल मी मंडळाचे अध्यक्ष असतील, सर्व गावकरी असतील, यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भले माझा जन्म इथला नसेल पण माझी कर्मभूमी हीच आहे आणि या ठिकाणीच मी तयार झालेलो आहे, त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचे सर्व मंडळाचे अध्यक्ष, सदस्य सर्वांचे खूप खूप आभार मानतो. आपण आतापर्यंत सपोर्ट केला सर्व गोष्टींमध्ये, असा इथून पुढे सपोर्ट कराल अशी सर्वांकडे इच्छा व्यक्त करतो. आणि आपण बोलवून यथोचित मान सन्मान केला त्याबद्दल मी भोरवाडी आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचे खूप खूप.
सर्व उपस्थितांना मी गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हा गणेशोत्सव आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, समाधान, चांगलं आरोग्य घेऊन यावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मला आताच पताळे सरांनी या मंडळाबद्दल माहिती थोडक्यात मला पाठवली व्हॉट्सअपला, तो वाचून अतिशय आनंदाला. खूप चांगली परंपरा आहे मंडळाची आणि निश्चित आपण जे ह्या वर्षी नंबर काढणार आहोत त्याच्यामध्ये तुम्ही चांगले प्रबळ दावेदार आहात ग्रामीण भागातील. फक्त शेवटच्या दिवशी डीजे लावला नाही तर सगळे डीजे लावला तुमचे मार्क सगळे जातील, झिरो होतात. त्याच्यामुळं तेवढं फक्त माझी विनंती राहील की डीजेचा वापर न करता पारंपरिक वाद्याचा वापर करावा. आता आरती म्हणायला कोण होतं? आरती म्हणायला आता ते आणि वाजवणारे कोण होते? त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजले पाहिजे. हा, खूप सुंदर एवढी तोंडपाठ आरती असणं म्हणजे बघा डीजे पेक्षाही छान वाटलं का नाही? हा, मग मला मी तर म्हणतो इथनं आरती भागात जरी गेले विसर्जनापर्यंत तरी सगळे नाचतील, एवढी छान आरती होती. हा, तर निश्चित खूप चांगला आहे. तुमच्या मंडळाची परंपरा खूप चांगली आहे. मला वाटतं तुम्ही ह्या वर्षी रक्तदान शिबिर देखील खूप चांगलं आयोजन केलं होतं आणि बरेचसे मला वाटतं दरवर्षी, मागच्या वर्षी पण मी होम मिनिस्टरचा प्रोग्रामच्या वेळेस आलो होतो. तर खूप चांगली परंपरा आहे मंडळाची ही. आणि महत्वाचं काय की हे जे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत अतिशय युवा आहेत आणि युवा अध्यक्ष आजकाल तरुण मुलांचा भर वेगळ्या गोष्टींकडे असतो, बरोबर, ऑर्केस्ट्रा वगैरे त्या गोष्टीपर्यंत. परंतु ह्यांनी खूप चांगल्या गोष्टींचा या ठिकाणी समाजाला उपयोगी पडतील. आज वृक्षारोपणचा देखील कार्यक्रम आहे, ब्लड डोनेशन झालं, त्यानंतर मला वाटतं मुलांसाठी डान्सचा देखील प्रोग्राम ठेवला होता, आता होम मिनिस्टरचा प्रोग्राम आहे. म्हणजे हे तुम्ही युवा माणसांच्या या तरुणांच्या मनामध्ये ज्यावेळेस तुम्ही हे तुमच्या मंडळाची धुरा देता त्यावेळेस ते मंडळ कसं चालवतं हे खूप महत्वाचं आहे आणि ह्यांनी खरंच खूप चांगल्या पद्धतीने मंडळ चालवावं असं दर्शन दिसतं. तर मी त्यांचं देखील खूप अभिनंदन करतो. आणि जे यापुढची जी पिढी आहे त्यांनी पण हे शिकलं पाहिजे की गणेशोत्सवाचा उद्देश काय होता आणि तो उद्देश आपण आपल्या मंडळामार्फत तो सार्थ करतोय का. खरंच निश्चित तुम्ही तर करताना दिसताय. तर मी तुमचं पुन्हा एकदा सर्व मंडळाचं आणि पदाधिकाऱ्यांचं, ग्रामस्थांचं खूप खूप अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आणि निश्चित शेवटच्या दिवसापर्यंत आमची तुमच्यावरती नजर आहे मंडळ नंबर काढण्यासाठी. <laughs> तर थोड्यासाठी चांगलं मंडळ आहे तुमचं, तर थोड्यासाठी मार्क वगैरे तुमचे घालवू नका. म्हणजे आमच्यातले बरेचसे जे जज आहेत ते आम्ही नावं डिक्लेअर केले नाहीत. बरेचसे जज आज ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा मंडळांना भेटी देऊन गेलेले आहेत, त्यांची माहिती घेऊन गेलेले. मग कोण होते ते तुम्हाला सांगणार नाही, हा तुम्ही मॅनेज करता त्यांना. <laughs> तर पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आपल्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी उपस्थित आपल्या नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी सन्माननीय महादेव शेलार साहेब, या गावात ज्यांचं लहानपण गेलं, ज्यांनी शिक्षण इकडे घेतलं ते आपल्या खोडदगावचं भूषण आदरणीय शिंदे साहेब, या निमित्तानं उपस्थित असलेले नारायणगाव पोलीस स्टेशनचे सगळे कर्मचारी वर्ग, जुन्नर पोलीस स्टेशनचा सर्व कर्मचारी वर्ग, आपल्या गावच्या भूषण आमच्या उपतालुका महिला आघाडी संघटिका सन्माननीय शोभाताई पाचपुते, आपल्या मंडळाचे अध्यक्ष महेश भाऊ, उपाध्यक्ष कृष्णा भाऊ, चेअरमन सचिन भाऊ असतील, आपण सगळीच मान्यवर मंडळी, बड्डे बॉय राजेश भाऊ, आपण सगळे ज्येष्ठ मंडळी, विशेषत्वानं उपस्थित असलेल्या माता भगिनी, 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असलेला गणपती बाप्पाचा उत्सव, या उत्सवाच्या निमित्तानं प्रथमतः आपल्या सगळ्यांना या उत्सवाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणि आदरणीय शेलार साहेब, शिंदे साहेब आणि खरं तर रमेश भाऊ खरमाळे, त्यांना काय संबोधावं, कारण सगळ्यात ते आहेत, ते कुठं नाही असं नाही. ते आदरणीय मेजर रमेश भाऊ खरमाळे यांना मनापासूनचे धन्यवाद याकरता देतो की आपल्याकडं प्रचंड प्रमाणामध्ये प्रदूषण वाढत चाललं आहे. साहेबांनी आवाजाच्या प्रदूषणासंदर्भात सांगितलं, खरमाळे साहेबांनी आपल्या वातावरणाच्या प्रदूषणासंदर्भात सांगितलं आणि रमेश भाऊ खरमाळे कुटुंबासहित ते केवळ बोलत नाही तर ते स्वतः करतात. एक पेड माँ के नाम शैला मावशीच्या नावाने आज सागर भाऊनी हे जे संकल्पना राबवली, सागर भाऊ तुम्हाला कुटुंबाला मनापासूनचे धन्यवाद याकरता. मी पुढं जाऊन अजून सांगेन, मी खरं तर आमच्यासारख्या पुढाऱ्यांनी सांगू नये, पण जे केले ते सांगायला काय हरकत नाही. माझी आई गेली, आम्ही 8 भावंड आहेत साहेब, सगळीच्या सगळी राख उचलली आणि घरी नेली. एक चिमूटभर राख देखील आम्ही नदीला टाकली नाही आणि आईच्या नावाने आम्ही 8 भावंडांनी 8 फळझाडं लावली. आजही मला जर कधी आईची आठवण झाली तर मी तिथं जात असतो आणि थोडा वेळ बसत असतो. 8 भावंडांनी 8 झाडं लावली, ती खूप चांगली आहेत आणि पुढच्या वर्षी त्या सगळ्या जांभळीच्या झाडे आहेत, सगळ्याला जांभळं येतील. अशा प्रकारचं आपण जर केलं, प्रदूषण केवळ यानेच वाढतं असं नाही. आपण सगळी राख हाडं सगळे गंगेला अर्पण करतो, म्हणजे ती गंगा इतकी प्रदूषित करून टाकली आपण की विचारता सोय नाही. सगळ्यांच्या स्मशानभूमी या गंगेच्या काठी आहेत आणि ती प्रदूषित करण्याचं काम आपण सगळ्यांनी केले, ती आपल्याला स्वच्छ करणं गरजेचं आहे. ऑक्सिजनचं महत्त्व रमेश भाऊंनी सांगितलं. कोरोनाच्या काळात त्या ऑक्सिजनचं महत्त्व आपल्या सगळ्यांना कळालं. गाडीमध्ये 50-50 लाख घेऊन लोक फिरत होती, आम्हाला रेमडेसिवीर द्या, ऑक्सिजनची कुठं व्यवस्था होईल तो बेड द्या, पण ते कुणाला मिळालं नाही. म्हणजे पैशापेक्षा ऑक्सिजन कदाचित 5-10 वर्षामध्ये जसं घरात आपण सिलेंडर घेतोय गॅसचा, तसा पाठीवरती किंवा पूर्वी फोनचे बॉक्स यायचे, त्याला काय म्हणायचे, टेलिफोनचा आपला कॉईन बॉक्स यायचं. तसं आपल्याला कुठेतरी जाऊन त्या कॉईन बॉक्सच्या त्या याच्यामध्ये जाऊन थोडा वेळ ऑक्सिजन घ्यावं लागेल, मग बाहेर फिरायला. इतकी वाईट अवस्था आपण केली. विकासाच्या नावाखाली प्रचंड प्रमाणामध्ये आपण सगळ्यांनी वृक्षतोड केली आणि ती आपल्या मुळावर आली. आजची बातमी आहे रमेशजी, पंजाबमध्ये इतका प्रचंड पाऊस झालाय साहेब का पंजाबमधल्या म्हशी पाकिस्तानात वाहून गेल्यात नदीला. इतक्या भयानक प्रमाणात पाऊस झालेला आहे. हे का घडतंय? ज्याला आपण संवार म्हणतो तो दुसरा वेगळा काहीच नाही. कुठेतरी प्रचंड प्रमाणात पाऊस पडणार आणि कुठे दुष्काळ पडणार, हाच संवार आहे पृथ्वीचा. तो सांभाळण्याचं काम आपल्याकडे. रमेश भाऊंनी मगाशी खूप चांगलं सांगितलं. आपण सगळे शेतकरी, मी दशक्रियेला सांगत असतो. आत्ता मगाशी मी ती बातमी सापडत होतो साहेब, मला सापडली नाही. भारत देशामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण 31% प्रमाण मृत्यूचं हे फक्त आणि फक्त हार्ट अटॅकचं आहे. आजचा सर्वे आलाय 21 ते 24 पर्यंतचा तो सर्वे. जेवढे मृत्यू झालेत म्हणजे 100 मृत्यू झाले तर त्याच्यापैकी 31 मृत्यू हे फक्त आणि फक्त हृदयविकाराच्या झटक्याने. आणि त्याला कारण अनेक गोष्टी, आपली जीवनशैली असेल, आपण खातो तो आहार असेल. खरं तर रमेश भाऊंनी सांगितलं आपण जी औषधं मारतो, आपण सगळे शेतकरी आहेत, खता औषधाची दुकानं आपली, शेती नक्कीच पिकली पाहिजे. पण शेतीवरती आपण जे संवारक किंवा विषारी औषध मारतो, ते विषारी औषध मारल्यानंतर आपल्याला वाटतं की मला काय फरक पडतोय, खाणारे तर मुंबईतले, खाणारे तर पुण्यातले. अरे पण हे लक्षात ठेवा की खाणारा पुण्यातला जो आहे तो आपला कुणी नात्यातला आहे, मुंबईतला आहे तो आपला कुणी नात्यातला आहे. खरं तर त्याला प्री हार्वेस्टिंग इंटरव्हल म्हणतात. म्हणजे औषध मारल्यापासून तो इव्हॉपरेट होऊन जाण्याचा कालावधी 4, 8, 10, 15 दिवसाचा असतो. त्याच्या आधी जर तो भाजीपाला खाल्ला तर आपल्याला कॅन्सर होण्याची दाट शक्यता असते. आणि दुसरं रेसिड्यू म्हणतो.
श्यामशेठ दहितुले यांच्या स्मरणार्थ एक पेड माता के नाम या संकल्पनानुसार या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते पार पडत असताना खरं तर या ठिकाणी आज गणेशोत्सवाचा वृक्षारोपण असेल किंवा इतर जे कार्यक्रम या क्रांतिवीर मित्रमंडळाने सादर केले, या ठिकाणी या मंडळाचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. खरं तर या ठिकाणी आज आपल्याला माऊलींनी पण एक राजकीय भाषण सोडून, माऊली असतील, शेलार साहेब असतील, शिंदे साहेब असतील आणि खरमाळे साहेब असतील, या सर्व मान्यवरांकडून आपल्याला एक राजकीय भाषण सोडून या ठिकाणी समाज उपयोगी एक प्रबोधनपर मार्गदर्शन लाभलं, त्याबद्दल मी या सर्व मान्यवरांचं, क्रांतिवीर मित्रमंडळ असेल, बोरवाडी ग्रामस्थ असेल, वडगाव कांदळी ग्रामस्थ असेल, या सर्वांच्या वतीनं आभार मानतो. या ठिकाणी वडगाव कांदळीमध्ये विशेषतः शेलार साहेबांनी ज्या वेळेला पोलीस स्टेशनमध्ये मीटिंग झाली त्यावेळेला विशेषतः वडगाव कांदळीचा उल्लेख करून डीजे बंदीसाठी या ठिकाणी सर्वांना आवाहन केलं होतं आणि विशेष नजर त्यांची वडगाव कांदळीवरती होती. असो या ठिकाणी साहेबांचा आदेशाचं पालन करून सर्वांनी या ठिकाणी 5व्या 7व्या दिवशी जे गणेशोत्सव झाले त्यामध्ये आवाजाची मर्यादा सर्वांनी पाळून अतिशय शांततेत या ठिकाणी विसर्जन केलं आणि राहिलेले एक 3-4 गणपती आहेत गावामध्ये अजून, त्यांचे विसर्जन आपण ज्याप्रमाणे सूचना केल्या त्याप्रमाणे होईल. असो या ठिकाणी साहेबांना उशीर झालेला आहे, परंतु या मंडळाचे जे काय अध्यक्ष आहेत, महेश शेठ असतील, गणेश शिंदे असतील, कृष्णा बोर असेल, सागर भाऊ असेल, या सर्व तरुण मंडळींनी अतिशय परिश्रम घेऊन अतिशय छान प्रकारे गणेशोत्सव साजरा केला. आणि निश्चित शेलार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या मंडळाचा पारितोषिकासाठी नक्कीच शेलार साहेब विचार करतील आणि प्रथम 3 क्रमांकामध्ये तरी शेलार साहेब या ग्रामीण भागातील नंबर या मंडळाला निश्चित मिळेल अशा प्रकारचे आपण कामना व्यक्त करू. आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
क्रांतिवीर नवतरुण मित्र मंडळाला या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो की फार सुंदर असं कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे झाड जगवतंय, मला वाटतं एक पेड माँ के नाम हा उपक्रम तुम्ही घेताय, फार स्तुत्य उपक्रम आहे. मला वाटतं कबड्डीपासून तुम्ही केलेली सुरुवात, अगदी क्रिकेट असेल, विविध उपक्रम आता साहेबांनी सांगितले, ते आपल्यासाठी फार महत्वाचे आहे. मला वाटतं जे आपल्याला ताकद देणारे, बळ देणारे जे उपक्रम आहेत कबड्डी सारखे वगैरे, तर आपल्या आरोग्याला चांगले असतात आणि हे उपक्रम तुम्ही राबवताय. मला वाटतं अध्यक्ष असतील किंवा संपूर्ण गाव असेल याला साथ देते, प्रतिसाद देते, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. अजून एक जर सांगायचं जर झालं तर मी बऱ्याचशा गोष्टीच्या एक क्लिअर करू इच्छितो. एक 10 मिनिटामध्ये मी 100% तुम्हाला या गोष्टी क्लिअर करू इच्छितो की आपल्याला मार्ग एकच आहे, फक्त जगण्याचा मार्ग आहे. आणि आपल्याला जगायचं असेल तर काही गोष्टी फार महत्वाच्या आहेत, ते आपल्याला आपण विसरत चाललेलो आहोत. त्याच्यामध्ये आज हा उत्सव जो होता एका मंदिरामध्ये होतोय आणि हे मंदिर जर पाहिलं तर मला वाटतं मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करताना चौकटीवर एक गणपतीचं चित्र आहे. म्हणजे आपल्या ज्ञानाचं प्रतीक. आपण कोणतंही कार्य करत असताना सर्वात प्रथम आपण गणेशाला पूजत असतो आणि आपण दर्शन घ्यायला जात असताना सगळ्यात पहिल्यांदा आपण उंबऱ्यावर डोकं टेकवतो. उंबऱ्यावर डोकं टेकवताना उंबऱ्यावर राक्षसाचं चित्र असतं, लक्षामध्ये घ्या. आपण दर्शन राक्षसाचं घेतो, ज्ञानरूपी असणारा गणपती अवॉइड राहतो वर, आणि मग आपण आतमध्ये दर्शनाला जातो. मला वाटतं दर्शनाची पद्धत साफ चुकीची आहे. म्हणून राक्षस वृत्तीची आणि निगेटिव्ह विचारांची लोक फार जन्माला आलेली पाहायला मिळतात. ती जर घालवायची असेल, पूर्वीची लोक आज या ठिकाणी जी केस पिकलेली लोक दिसतात आपल्याला, दाढी पिकलेली लोक ही दिसणार नाही. आणि आजची एक कोल्हापूरची घटना आहे, मला तेच सांगायची तुम्हाला की 10 वर्षाचा मुलगा एक नवतरुण मित्रमंडळाच्या अशाच एका याच्यामध्ये खेळत असताना आज तो दुपारी एक्सपायर झालाय, अटॅक येऊन आईच्या मांडीवर. ही कारण काय घडतात? कारण आपण फार मोठी संस्कृती कुठेतरी आपण लोपत चाललेली आपली संस्कृती आणि त्या माध्यमातून असणारे हे जे पर्यावरण आहे हे कुठेतरी आपण लोपत चालले. पूर्वजांनी सांगितलं की तुमच्या मनातली राक्षस वृत्ती पायदळी तुडा, म्हणजे उमऱ्यावर असणाऱ्या राक्षसाच्या माथ्यावर पाय द्या, गणपतीचं दर्शन घ्या मग आतमध्ये जा. आणि ते आत्मदर्शन दर्शन घेतल्यानंतर आपण कुठेतरी दगडाच्या मूर्तीचं दर्शन घेत असतो. त्याचे फार मोठं कारण आहे, ज्यावेळेस लाखो करोडो वर्ष धरणी फाटली, त्याच्यावर लावारस आला, त्यावेळेस पृथ्वी तलावर फक्त खडक आणि खडकच होता. आणि या खडकाची पुन्हा पर्यावरणामध्ये झिजून झिजून माती झाली आणि माती झाल्यानंतर हे विश्व हिच्यामध्ये उभं राहिलं. म्हणून प्रत्येक जण मंदिरामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या रूपात देवाला आपण त्याचं दर्शन घेत असतो. हा त्याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. आणि पूर्वजांनी त्याच्यामध्ये अजून एक संकल्पना जागवली, ते म्हणजे पशुपक्षी. प्रत्येक देवादेवतेचं वाहन हे पशुपक्षी आहे, कारण खऱ्या अर्थाने झाडं फक्त हे पशुपक्षीच लावतात.
जर पशुपक्ष्यांनी झाडं लावली नाही तर आपल्याला श्वास घेता येणार नाही. मी नेहमी सांगत असतो की माणसाला जर पाणी दिलं नाही तर 4 दिवस जगेल, अन्न दिलं नाही तर माणूस 10 दिवस जगेल, पण त्याला श्वासच भेटला नाही, त्यातला ऑक्सिजनच भेटला नाही तर मला वाटतं माणूस लगेच खल्लास होईल. आणि हे पर्यावरण टिकवायचं असेल तर आपल्याला ह्या गोष्टी टिकवणं फार गरजेचं आहे. पर्यावरणाचा फार मोलाचा वाटा आहे, म्हणून पशुपक्ष्यांना पहिलं स्थान दिले देवाच्या स्थानी. तुम्ही मूर्तीचं दर्शन घेत असताना प्राण्यांचं दर्शन घ्या. आणि पूर्वजांनी येणाऱ्या पिढ्यांना संकेत दिलाय की जर ही वाहनं पृथ्वीवर टिकली नाही तर ही पृथ्वीच टिकणार नाही, कारण ऑक्सिजनची निर्मिती करण्याचं काम ही झाडं करत असतात. म्हणून आपण ही झाडं टिकवणं फार गरजेचं आहे. मला वाटतं हे जी संकल्पना राबवली आज एक पेड माँ के नाम, याचा अर्थ असा आहे की ही झाडं उद्या जगतील आणि तुम्हाला आईचं जे काम आहे जगवण्याचं, सेम ही झाडं आपल्या मुलांना जगवायचं काम करतील. मला वाटतं ही फार मोठी संकल्पना आहे. झाडं ज्यांना भेटतील त्यांनी हे झाड जगवणं फार गरजेचं आहे. आजची परिस्थिती फार विचित्र होत चाललेली आहे. तो मुलगा मारण्याचं कारण काय होतं माहिती आहे तुम्हाला? तो मुलगा मारण्याचं कारण होतं आपण जे खातोय ते आपल्याला कळालंच नाही, आपण सगळे विष खातोय. आम्ही फवारतोय पण आम्ही त्या फवारलेल्या बाटलीवरच वाचत नाही की फवारल्यानंतर 7 दिवसानंतर खा असं म्हणताय. आम्ही दुसऱ्या दिवशी ती भाजी आणतोय, बनवून खातोय, त्याचा परिणाम हे की आमचं मुलगा जन्माला आलं की ते कावीळ घेऊन रोग जन्माला येते. म्हणजे हे सगळे दुष्परिणाम आपले, आपण ते पाहतच नाही. ह्या गोष्टी पाहणं फार गरजेचं आहे आणि याचं जर अनुकरण केलं नाही तर अनेक प्रकारचे रोग आपल्याकडे होणार आहेत. ह्या आजची या जुन्नर तालुक्याची परिस्थिती पाहिली या वर्षाची तर 42 डिग्री सेल्सिअस तापमान गेले. हे का सांगतोय? कारण हे डोळं उघडणं फार गरजेचं आहे. आज आता थंडावा भेटतोय याचा अर्थ पाऊस पडलाय, सगळीकडे हिरवळ आहे आणि वातावरणामधले असलेलं कार्बन हे हिरवळीने आणि या झाडांनी खेचून घेतले म्हणून थंडावा भेटतोय आपल्याला. उन्हाळ्यामध्ये हे सगळं वाळलेलं असतंय, फक्त ही झाडच हिरवी असतात. भविष्यामध्ये तुम्ही ही झाडं लावशाल, ही हिरवी राहतील, उन्हाळ्यामध्ये कार्बन हवेतलं खेचायचं काम करतील, परिणाम आपल्याला कुठेतरी थंडावा मिळेल. जरी असंच वाढत गेलं माणूस जगू शकणार नाही, कारण दिल्लीचं टेम्परेचर 53 डिग्री सेल्सिअस गेले, माणसाचं शरीर फक्त 37 डिग्री सेल्सिअस तापमान सहन करतंय. त्याच्या वर जेवढं जाईल तेवढं माणसाचं शरीर रोगाचं केंद्रबिंदू बनत जाते आणि आपण विविध प्रकारचे उपचार आपल्या मुलांना करतोय. 3 महिन्यापूर्वीचा जर व्हिडिओ जुन्नर तालुक्यामधला जर पाहायचा असेल, अनेक कारण आहेत रोगाची. आपल्या प्रत्येक उभ्या असलेल्या माणसामध्ये 10 माणसामागे एक माणूस कॅन्सरग्रस्त आहे, एक माणूस कॅन्सरग्रस्त आहे. फार वाईट परिस्थिती आपली. हे जर नासायचं, हे जर संपायचं असेल तर काही गोष्टी आपण स्वतःहून आपल्याला घालून दिल्या पाहिजे. मला वाटतं मंडळाच्या माध्यमातून ही जर जनजागृती जर झाली, जशी डीजेच्या माध्यमातून झाली, साहेबांनी जे डीजे मुक्त करायचं काम ह्या माध्यमातून केलं नारायणगावच्या माध्यमातून, याचा अर्थ आहे जिथे डीजे वाजतो तिथले पशु पक्षी मारतात. आपली माणसं अटॅकने येऊन मारायला लागले. आपण ती संस्कृती सोडायला पाहिजे. आता जे सांगितले की टाळ मृदुंगामध्ये आपले गणेश विसर्जन करायला पाहिजे, ही फार सुंदर संस्कृती.
जुन्नर तालुक्याचा 3 महिन्याचा व्हिडिओ आहे. एका गायीवर ट्रीटमेंट केली, 3 दिवसानंतर गाय मेली आणि ती गाय का मेली हे पाहण्यासाठी त्या गायीचं पोट फाडण्यात आलं आणि त्या गायीच्या पोटामध्ये अक्षरशः 30 किलो प्लास्टिक मिळालं. 10 वर्षामध्ये आपल्याला दूध प्यायला भेटणार नाही. 30 किलो प्लास्टिक. कारण काय होतं, रात्रीचं उरलेलं अन्न त्या प्लास्टिकमध्ये टाकलं जातं. आता बाळा हे रस्त्याच्या कडाला टाकून दे, ते टाकून दिलं, त्या प्राण्यांनी ते खाल्लं प्लास्टिक सहित, कारण त्यांना पिशवी उघडून खाता येत नाही आणि ती गाय मेली. आपल्या शेतामध्ये काळं मल्चिंग नावाचं विष पेरलं जाते आणि तेच बांधावर टाकलं जाते, त्याला आपण कुठंच टाकत नाही, त्याचा दुष्परिणाम आपल्याला भोगावा लागणार आहे. फार भयानक स्थिती आणि हे रोग आपल्याकडे याच्या माध्यमातून येतात. म्हणून त्या मंडळाच्या माध्यमातून ह्या ज्या संस्कृती जपायचं काम आहे, आपली माणसं जर आपण जपली नाही तर भविष्यामध्ये आपण जगू शकणार नाही, आपली मुलं जगू शकणार नाही. आजचं टेम्परेचर जे गेलंय हवेमध्ये, 2 महिन्यापूर्वीचा सकाळ पेपरला एक बातमी होती, त्याच्यामध्ये लिहिलं होतं की 422 ppm हवेमध्ये कार्बनचं प्रमाण झालंय, 450 पूर्ण झालं की मानवजात जगू शकणार नाही. 28 ppm हवेत फक्त कार्बन वाढायचं बाकी. ते जर टिकवायचं असेल, आपली नाकं हे श्वास घेऊन त्याच्यातून कार्बन घेतलं जाऊ शकणार नाही, त्यांना जगवायचं काम फक्त ही झाडच करतात. म्हणून उन्हाळ्यामध्ये जेवढी झाडं हिरवी राहतील मोठाली, तेवढा थंडावा मिळेल आणि आपल्याला जगायला चांगल्या प्रकारचा श्वास मिळेल. हेच मला या माध्यमातून सांगायचे. एक पेड माके नामची संकल्पना ही फार सुंदर आहे. प्रत्येकाने फक्त हेच नाही, ज्याला झाड भेटलं नाही त्यांनी सुद्धा जगवायचा प्रयत्न करा. कुऱ्हाडीचा घाला घालण्यासाठी विचार करा की मी हे झाड लावतोय, याच्यापासून माझं नाही अख्ख्या गावाचं नुकसान होणार आहे. झाडं तोडू नका, मला या माध्यमातून सांगावंसं वाटतं. सामाजिक वनीकरण जुन्नर विभागाच्या मार्फत मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो की आम्हाला या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची संधी दिली आणि पर्यावरण जनजागृतीचं कार्य ह्या माध्यमातून सगळ्यांच्या हाती व्हावे. एका माणसाचं काम नाहीये, प्रत्येकाने जर विचार केला तर मला वाटतं निश्चितच आपल्याला चांगला श्वास घेता येईल. आपली ही जी लहान मुले भविष्यामध्ये आपल्याला जगताना पाहायला मिळेल. आम्हाला बोलवलं, आमचा या ठिकाणी मान सन्मान केला. मी निश्चित पुन्हा जाता जाता सांगेन, जगायचं असेल झाड लावायचं सोडू नका, नाही तर भविष्य आपल्याला पाहायला मिळाले, आपल्या मुलांना पाहायला भेटणार नाही. हे जाता मी तुम्हाला सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी ग्रामस्थांचं ऋण व्यक्त करतो. आणि ही जी संकल्पना जी मला वाटतं आईच्या नावाने संकल्पना राबवलेली आहे, त्यांनी फार सुंदर काम केलेलं आहे. आणि अशी प्रत्येकाची संकल्पना प्रत्येक मळ्यामध्ये राबवा. फक्त एका गावामध्ये असेल तर मळ्यामळ्यामध्ये झाडं लावा. जिथं आपल्या गावातली आपली घराची जागा आहे, संपूर्ण तुळशी वृंदावनने भरा. आणि जे याच्यामध्ये राहत असेल, इमारतीमध्ये, मोठ्या इमारतीमध्ये राहत असेल, आपल्या गॅलऱ्या हिरव्या ठेवायचा प्रयत्न करा. काही लावा पण हिरवळ ठेवा, जेणेकरून हवेमध्ये थंड मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.